नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जी नवीन व्हिडिओ बनवणार आहोत, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षकाची जी अंतर्गत भरती येणाऱ्या एका महिन्यामध्ये होणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. जे अपडेट तुम्हाला दिल्याप्रमाणे दोनशे बहात्तर जागा असणार आहेत. या परीक्षेकरिता तुमची पात्रता काय असणार आहे, वेतन काय असणार आहे, सर्वात महत्वाचा सिलेबस अभ्यासक्रम चेंज झालेला आहे. सरळ सेवा आणि अंतर्गतचा सिलेबस वेगळा आहे, तसेच वयोमर्यादा काय असणार आहे, या सर्व विषयी आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत, तुम्हाला माहिती देणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांनी जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे नेक्स्ट अपडेट असतील एक्झाम रिलेटेड त्या संदर्भात तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर रेग्युलर बॅच अंतर्गत भरती तसेच सरळ सेवा भरतीकरिता स्टार्ट झालेली आहे. आयसीडीएस पोषण अभियान आणि कायद्यासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत टॉपिक वाईज एमसीक्यू असणार आहेत, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये देण्यात येणार आहेत. तसेच लेक्चर जे आहे तुम्हाला अनलिमिटेड वेळा बघायला मिळणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. म्हणजेच तुम्ही जर एखादा लेक्चर लाईव्ह केलं, लाईव्ह प्रेझेंट नसाल तर तुम्हाला ते रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा पाहता येणार आहे. या बॅचची फी आहे अंतर्गत आणि सरळ सेवेकरिता तुम्हाला दोन्ही जाहिराती नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये मार्च महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि एप्रिल ते मे महिन्यामध्ये तुमची परीक्षा टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. याकरिता वर्षभरात तुमची जी फी आहे बॅचची तीन हजार रुपये असणार आहे आणि बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. यासोबत रेग्युलर बॅच सोबतच आपल्या अकॅडमीमध्ये मेंटरशिप बॅच पण अंगणवाडी करिता सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये लिमिटेड फक्त पन्नास विद्यार्थिनींनाच फक्त प्रवेश दिला जाणार आहे. ऍडमिशन घेण्याकरिता तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स जे बुक आहे, प्रिंटेड बुक तुम्हाला नोट्स फ्री मध्ये उपलब्ध असणार आहे तीन ते चार हजाराच्या. ओके, जो जी आर आलेला आहे चार फेब्रुवारी म्हणजे तीन ते चार दिवसापूर्वीचा हा जी आर आहे, तुम्ही बघू शकता बोर्डवरती चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. यामध्ये तुम्हाला पात्रता बघूया आपण काय आहे, वेतन किती असणार आहे नवीन तुमची जॉईनिंग झाल्यानंतर, आणि अभ्यासक्रम सर्वात महत्वाची गोष्ट आहे परीक्षा दृष्टीने आपल्याला अभ्यासक्रम कोणता आहे अभ्यास करण्याकरिता, नियोजन करण्याकरिता, तर ते आपण बघणार आहोत. बघूया तुमची सुरुवातीला कोण कोण पात्र आहे, कोण फॉर्म भरू शकते. तर यामध्ये एकूण जागा बघा तुम्ही सुरुवातीला तुमच्या अंतर्गत सरळ सेवा भरतीमध्ये एकशे अठ्ठावीस आणि अंतर्गत भरतीमध्ये दोनशे बहात्तर पदे भरली जाणार आहेत. अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्य सेविकेची डिपार्टमेंटल एक्झाम होणार आहे दोनशे बहात्तर पदाची. ओके, दोनशे बहात्तर.
त्यानंतर बघा तुमचा जो पात्रता दिलेली आहे मर्यादित म्हणजे मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये, त्या वर्षात तुमची वयाची गणना दिनांक वित्तीय वर्षाच्या दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गणना करण्यात येणार आहे. तर तुमचं वय किती असणं गरजेचं आहे? दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे वय म्हणजे महिलांचं वय, महिलांकरिताची पद आहे पंचेचाळीस वर्षापेक्षा अधिक नसावे. तसेच आणि भर घातलेली आहे त्यांची नियमित सेवा किमान दहा वर्ष असावी. म्हणजे ज्या महिलांचं वय पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी आहे आणि ज्यांची सेवा अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस, त्यांची सेवा दहा वर्ष जर झाली असेल तर आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. पुढे त्यांनी दिलेला आहे सूट कशामध्ये दिली, तुमची हिंदी मराठी भाषा जर तुम्हाला दहावी किंवा बारावीला नसेल तर तुम्हाला सूट देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा जी आर पण प्रसिद्ध झालेला आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती देणारच आहोत. सर्वात महत्वाचं जो वेतन आहे एस थर्टीन नुसार आता सध्या सातव्या वेतन आयोगानुसार एकोणचाळीस हजार सहाशे रुपये पेमेंट आहे तुमचं बेसिक. त्यानंतर नऊ आठवा वेतन आयोग लवकरच जाहीर होणार आहे, त्यावेळेस तुमचं किमान वेतन पंचेचाळीस हजार रुपये असणार आहे. त्यानंतर तुमचा जो सिलेबस दिलेला आहे अंतर्गत भरती, त्याविषयी आपण बघूया माहिती, कोणकोणता सब्जेक्ट यामध्ये असणार आहे, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. जास्त वेळ नाही घेणार, थोडस खाली माहिती दिलेली आहे त्यांनी. यामध्ये बघा खाली एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंगणवाडी मुख्य सेविका यांच्याकरिता नवीन अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे I C D S आयुक्तालयाकडून. हा तर ठीक आहे, हे बघा आता मर्यादित विभागीय परीक्षा योजना व अभ्यासक्रम काय दिलेला आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सर्वसाधारण विषय इंग्रजी दहा दहावीचा स्तर असणार आहे, माध्यम इंग्रजी दहा प्रश्न वीस गुणांकरिता, मराठी जो विषय इंग्रजी विषय असणार आहे, त्यानंतर मराठी विषय दहावीचा स्तर असणार आहे, मीडियम मराठी दहा वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता, तिकडे तुम्हाला दहा प्रश्न आहे, तिकडे वीस प्रश्न आहे चाळीस गुणांकरिता. त्यानंतर सामान्य ज्ञान संख्यात्मक आणि तर्कशुद्ध चाचणी बारावीचा दर्जा असणार आहे प्रश्नांचा, मराठी माध्यम असणार आहे प्रश्नांचा चाळीस प्रश्न चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे डोक्यावरून पाणी. खूप सारा तुम्हाला जो अभ्यास दिलेला आहे, आपल्याकडे अवेलेबल नोट्स आहेत आयसीडीएसच्या, त्याचा नक्कीच तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार आहे चाळीस पैकी चाळीस. त्यानंतर पुढचा आहे विभागाचे विषय. यामध्ये महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे आणि योजना. बघा आपल्या नोट्स मधील चाळीस आणि जे योजना आणि कायदे आहेत तीस, तीस दोन्ही साठ आणि हे ऐंशी, किती झाले मार्क तुमचे? एकशे चाळीस मार्क आपल्या नोट्स मधनं येणार आहेत, आपल्या क्लास मधनं येणार आहे. आपण जे शिकवणार आहे तुम्हाला अंतर्गत डिपार्टमेंटल एक्झाम अंगणवाडी मुख्य सेविका करिता. त्यानंतर इंग्लिश कमी आहे, दहाच आहेत, मराठी वीस प्रश्न चाळीस गुणांकरिता, असे तुमचे टोटल शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता परीक्षा टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. आणि परीक्षेचा कालावधी दीड तास असणार आहे, म्हणजे नव्वद मिनिटाचा वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी स्वरूपामध्ये परीक्षा घेतली जाणार आहे. याकरिता तुम्हाला आतापासूनच तयारीला लागणे गरजेचं आहे, कारण त्या वेळेवरती तुमचा अभ्यास होणार नाही. हो जो सिलेबस दिलेला आहे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा अकॅडमीशी संपर्क करू शकता किंवा तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, लिंक जॉईन करू शकता, लिंक ओपन करू शकता, टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, त्यावरती सगळे अपडेट आपल्याला मिळतात. बघा काय दिले, मर्यादित विभागीय परीक्षा आयुक्तालयामार्फत घेण्यात येईल, त्यानुसार मर्यादित विभागीय परीक्षेच्या निकालाच्या आधारे तयार केलेल्या सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी नियमासोबत परिशिष्टानुसार एक प्रश्नपत्रिका असेल. सदर प्रश्नपत्रिकेत शंभर प्रश्न, प्रत्येकी दोन गुण असे एकूण शंभर दोनशे गुण आणि दीड तासाचा कालावधी तुम्हाला असणार आहे. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी या नियमासोबतच्या परिशिष्टामधील अभ्यासक्रमावरती आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची प्रश्नपत्रिका असणार आहे. परीक्षा उत्तीर्ण होण्याचे अर्थ एकूण गुणांपैकी पन्नास टक्के गुण पात्रतेसाठी मिळवणे गरजेचं आहे. म्हणजे दोनशे गुणांची जर परीक्षा असेल तर शंभर पेक्षा जास्त तुम्हाला मार्क मिळवणे गरजेचं आहे. त्यानुसारच तुमचं गुणवत्ता यादीमध्ये नाव येणार आहे. महाराष्ट्र राज्यपालांच्या आदेशान्वये शासनाचे उपसचिव यांच्या सहीनुसार हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती, जो पात्रता असेल आपण सांगितल्याप्रमाणे, किंवा तुमचे वयो हा वयोमर्यादा असेल किंवा अभ्यासक्रम असेल किंवा वेतन असेल, या संपूर्ण बाबी तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर अकॅडमीमध्ये एकशे दोन पदाकरिता fast track revision batch start झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर, महिला बाल विकास, समाज कल्याण या सर्व परीक्षेकरिता यामध्ये तुम्हाला आयसीडीएस संगणक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहे. स्पेशल ऑफर आहे बॅच वरती पाचशे पंचावन्न रुपयामध्ये ही ऑफर तुम्हाला nine eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल केल्यानंतर संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यासोबतच तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, कारण शेवटच्या दिवसामध्ये जे एकशे दोन पदाची भरती होणार आहे, आता परीक्षा होणार तुमची या महिन्यामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. याकरिता तुम्हाला व्हॅलिडिटी अनलिमिटेड असणार आहे, एकूण पंधरा टेस्ट असणार आहेत आणि टीसीएस आयबीपीएस पॅटर्न नुसार हे प्रश्न कंडक्ट केले जाणार आहेत.
फक्त ऑनलाईन टेस्ट सिरीजची फी आहे दोनशे रुपये. तुम्ही ऍप मधनं पण करू शकता किंवा कॉल करायचा आहे, कॉलवर पण तुमचा नंबर जॉईन करून दिला जाणार आहे टेस्ट सिरीज करिता. अंतर्गत भरती करिता तसेच सरळ सेवा भरतीचं सकाळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अपडेट दिलेली आहे. एकशे किती किती जागा आहेत, एकशे सत्तर एकशे दोन पेक्षा नवीन भरती दोन हजार पंचवीस ची मोठी येणार आहे. त्यासोबत दोनशे बहात्तर जागा अंतर्गत भरतीच्या पण लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, अभ्यासाला लागायचं आहे. बॅच जॉईन केलं नसेल, मेंटरशिप बॅच आहे, रेग्युलर बॅच पण अवेलेबल असणार आहे, त्याकरिता आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसं आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.